हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर इकडे वाजले सकाळचे 7 आणि मी इकडे चहा ठेवला आहे. चहा मस्त उकळत आलेला आहे आणि राज गेला आहे शाळेत, कारण त्याची आता सकाळून शाळा चालू झालेली आहे आणि एक्स्ट्रा क्लासेस म्हणजे त्याचे चालू झालेत स्कूलमध्ये आणि दुपारून नंतर होणार आहे त्याची, पण आता थोडे दिवस सकाळूनच असणार आहे शाळा. तर त्याला टिफिन वगैरे करून दिला आणि तो गेला. 7लाच त्याला जावं लागतं, म्हणजे 6:45ला तो घरातनं निघतो आणि आता तो 10वीला, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे. नंतर हा व्लॉग आहे मंगळवारचा, कारण आपण आज बुधवार आहे, तर कालचा व्लॉग मी आज टाकलेला आहे आणि आजचा व्लॉग उद्या येईल असं मी करत असते. तर सोमवारी आपण गेलो होतो धुळ्याला आणि त्यामुळे माझी खूप सारी कामं पेंडिंग राहिली होती, कारण लेट झालं होतं यायला. आणि आदल्या दिवशी पण आपण डीमार्टला गेलो होतो संडेला, तर त्या दिवसाचा जो किराणा आणि जे सामान आणलं होतं ते पण पडलेलं होतं माझं, कारण मला ते घाई गडबडीत लावायचं नव्हतं. तर कसं असतं ना की मुली त्या मुलीच असतात शेवटी. आणि दीदी म्हणाली मला की मम्मी, खूपच असा राडा दिसतोय किचनमध्ये, तर तुला हे एवढं सामान मी आवरून देऊ का, म्हणजे थोडं तुला बरं पडेल, सुटसुटीत होईल थोडंसं. तर म्हटलं ठीक आहे बेटा, मी तोपर्यंत टिफिन करते पप्पांचा आणि तू मला हा सामान आवरून दे म्हटलं. मग तिने सगळं शॉर्टेज केलं, म्हणजे त्यांचा खाऊ वेगळा केला, परत किराणा सगळा वेगळा काढला तिने आणि किराणा सगळा म्हणजे डाळी वगैरे साडी सगळ्या अशा डब्यात भरून ठेवल्या. आणि दुसऱ्या बाजूला जे एक्स्ट्राचं सामान आणलं आहे, म्हणजे मला जे लागणार होतं किचनमध्ये, म्हणजे वुडनचं मी चॉपिंग बोर्ड आणलं आहे, तसंच तेलाची किटली आणली आहे, परत पाण्याची किटली आणली आहे. अशा ज्या 2-4 वस्तू आणल्या होत्या मी किचनमध्ये लागणाऱ्या मला, तर त्या सगळ्या वस्तू पण मला काढायच्या नव्हत्या वर वापरायला, त्या तशाच मला ठेवायच्या आहे, कारण नंतर म्हटलं मला शिफ्टिंग करायची तर पुन्हा मग भरा आणि हे करा आणि सगळ्याच वापरायला काढायच्या म्हटलं तर नको, तर म्हणून मग ते पण बाजूला केलं आणि सगळं व्यवस्थित लावून दिलं तिने. आणि तेवढा पसारा माझा कमी झाला. तोपर्यंत मी टिफिन करून घेतला आणि टिफिन पॅक केला. त्यानंतर असे ड्रायफ्रूट्स मी डब्यात देत असते त्यांना, तर ते बॅगेत ठेवून घेतात त्यांच्या आणि मग ते निघाले ड्युटीला. तर कसं असतं ना आपलं की मुलं आणि हजबंड जरी ड्युटीला गेले तरी आपली ड्युटी काही संपत नाही. त्यानंतरचा हा असा राडा झालेला होता आणि तो मला आवरायचा होता परत पुन्हा. तर मग त्यानंतर थोडंसं नाश्ता वगैरे करून घेतला मी आणि त्यानंतर म्हटलं चला आता आपण भांडी वगैरे स्वच्छ करून घेऊया म्हटलं, म्हणजे मग थोडासा राडा इथला किचनमधला कमी होऊन जाईल, कारण स्वच्छ किचन कोणालाही बघायला आवडतं. तर आज तुम्हाला बघितलं की एवढा राडा दाखवते मी तुम्हाला. आणि इथली किचनची सगळी कामं आवरल्यानंतर मला थोडंसं बाहेर पण जायचं होतं, म्हणजे जिकडे शिफ्ट करणार आहोत ना आपण, तर तिकडे मला बघायला जायचं होतं, कारण तिकडे काम चालू आहे. आणि मला असं झालं आहे आता की पावसाळ्याच्या आत जर तिकडे मला सामान शिफ्ट करता आला तर बरं पडेल, पण तिकडचं काम झाल्याशिवाय मला इकडून सामान काढता येणार नाही आहे, कारण इकडे पण आता 2 वर्ष आम्ही राहिलो आहे या फ्लॅटमध्ये, तर आता इकडचं पण ॲग्रीमेंट आता पूर्ण होत आलेलं आहे. तर त्यामुळे मग मला सामान शिफ्ट करण्याचं थोडंसं टेन्शन आहे, म्हणून मी तिकडे जात असते बघायला. जेव्हा कधी बाहेर जाते तर तिकडे बघून येते की झालं आहे का पूर्ण, म्हणजे मग शिफ्टिंगला मला बरं पडेल. तर असं चाललेलं असतं आणि आपल्याला वाटत असतं की दिवसभर म्हणजे हाऊसवाईफ काय काय करत असते असं हाऊसवाईफ, पण.
हाऊस क्लिनिंग पण खूप मोठं काम आहे, ते काही सोपं नसतं. जेव्हा कोणी असं विचारतं ना की तुम्ही जॉब नाही करत का, तुम्ही घरीच असतात का, तर जॉबपेक्षाही मोठं काम आहे असं मला वाटतं. आणि कसं आहे ना की कोणाला असं कमी लेखू नये, पटकन कोणीही बोलून जातं, मग तुम्ही दिवसभर काय करता, तुम्हाला करमतं का, हे काय प्रश्न असतात, मला तेच कळत नाही. करमतं का म्हणजे काय, आपलं घर स्वच्छ ठेवणं आणि घरातली सगळी कामं नीटनेटकी हे सगळ्याच जणी नाही करू शकत. तर बऱ्याच जणींच्या घरी तुम्ही जा, खूप राडा असतो, खूप घाण असते. तर तसं आपल्याला काही आवडत नाही. आपण जर घरी आहोत तर आपल्या वेळेचा सदुपयोग करून घ्यायला पाहिजे आपण. आणि आपलं घर जरी स्वच्छ ठेवलं तरी भरपूर आहे. घरात भरपूर कामं असतात की त्यामुळे कधी कधी तर असं होतं की दिवस अपुरा पडतो, की खूप सारी कामं असतात आणि आपल्याला ते दिवसभरात पण होत नाही ते, आणि इतरही बाहेरची कामं आपण करत असतो. तर या ठिकाणी आता फ्रीज पण मी साफ केलेला होता आणि त्याचे जे कवर होते हे मी ऑनलाईन मागवले होते, म्हणजे फ्रीजचं कवर आणि आतमध्ये टाकण्याचे कवर असे मिळाले होते मला. तर ते पण साफ करून घेतले, फ्रीज पण साफ करून घेतला. तो काही तुमच्याशी शेअर केला नाही कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता मग त्यामुळे. तर त्यानंतर मग किचनची सगळी कामं आवरली आणि जेवण केलं आणि मग आता चला म्हटलं का ड्रेस वगैरे चेंज करूया आणि मग बाहेर जाऊया म्हटलं तिकडे. तर या ठिकाणी ना आता थोडंसं चुरगडलं होतं ड्रेस, तर मला काही तसा ड्रेस घालायला आवडत नाही चुरगडलेला वगैरे, व्यवस्थित बाहेर जायला आवडतं मला. तर तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं की आपण स्वतःकडे पण लक्ष द्यायला पाहिजे, कारण आपण व्यवस्थित राहिलो ना तर आपल्याला छान वाटतं. आपल्याला कोणाला दाखवण्यासाठी किंवा कशासाठी आपण राहतोय असं काही नसतं, आपल्याला स्वतःला पण छान वाटलं पाहिजे. तर या ठिकाणी आता ड्रेस प्रेस करून घेते मी. आमच्याकडे फक्त यांचेच कपडे मी बाहेर टाकत असते प्रेससाठी इस्त्रीला, आणि माझे आणि मुलांचे म्हणजे कपडे मी घरीच करत असते. जे काही असतात थोडेफार चुरगडलेले मुलांचे शर्ट वगैरे आणि माझ्या साड्या वगैरे ते सगळं मी घरीच करत असते. फक्त यांचे कपडे तेवढे मी टाकत असते बाहेर, आणि कधीतरी त्यांचे पण वाटले जर बाहेरून मिळाले नाही तर त्यांचेही घरी करून देते. तर आता बघा ड्रेस मस्त असा प्रेस झालेला आहे आपला. बॅक साईडने पण थोडासा फिरून घेऊ आपण इस्त्री त्यावर, म्हणजे व्यवस्थित येऊन जाईल. तो प्रेस करूनच ठेवलेला होता, पण काय कपाटात चुरगळतात एका खाली एक गेले की मग त्यामुळे ते बरं नाही वाटत. तर म्हटलं चला थोडंसं प्रेस करूया म्हटलं. तर या ठिकाणी आता सगळीकडे व्यवस्थित प्रेस करून घेते आणि मग आपण चेंज करूया आणि मग तयारीला लागूया. तर अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती, ती म्हणजे कसं आहे ना की सध्या इतक्या निगेटिव्ह गोष्टी समोर येत आहे आणि इतके निगेटिव्ह शब्द कानावर पडत आहे की असं डिमोटिवेट व्हायला होतं की अरे काय ते व्लॉग बनवतात तुम्ही लोकं, काय ते घरातले दाखवतात किंवा काय ते टिफिनचं दाखवतात किंवा मग काय ते वस्तू घेतलेले शो ऑफ्स करतात तुम्ही, असं तसं खूप साऱ्या गोष्टी असं कानावर पडत आहेत आणि त्याने पण थोडंसं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं. पण असं वाटतं ना की जाऊ दे, ज्या चांगल्या गोष्टी किंवा जे चांगले बोलतात त्या गोष्टींकडे आपण जास्त लक्ष दिलं तर बरं पडतं, कारण मग नाही तर खूप खचायला होतं. आणि या ठिकाणी काही आपण एकटे नाही आहोत, तर खूप हजारो लाखो चॅनल आहेत आणि ज्याला जे वाटतं ते त्यांचं म्हणजे चॅनलचं जे कंटेन असतं किंवा जे कॉन्टेंट आहेत ते ते क्रिएट करत असतात आणि आम्हालाही आवडतं तर आम्ही हे करतो आहे. तुम्हाला बघायचं असेल तर बघा, किंवा तुम्हाला असं जबरदस्ती नाही आहे की तुम्ही बघाच अगदी. नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता.
तर या ठिकाणी म्हटलं जाऊ दे, आपण अशा गोष्टींना इग्नोर करायला पाहिजे आणि आपल्याला जे आवडतं ना तर त्या पद्धतीने राहायचं आणि त्या पद्धतीने आपण आपलं आयुष्य जगायचं आहे. कारण बोलणारे बोलतच राहणार आहेत आणि आपण आपल्या गोष्टी करतच राहायच्या आहेत. अशा विनाकारण आणि फालतू गोष्टींवर आपण लक्षच द्यायचं नाही आता. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. आणि आता इकडे आवरून वगैरे घेते मी आणि नंतर मग बाहेर जायचं आहे मला. तर तिकडनं येताना थोड्या भाज्या पण आणायच्या आहे मला. तर म्हटलं चला या ठिकाणी आता आवरून घेऊया आणि निघूया म्हटलं बाहेर जायला. तर ही कुर्ती मी वेअर केलेली आहे आणि जी खाली लेगिन्स आहे तर ती जीन्स वगैरे नाही आहे, लेगिन्स आहे, पण वेगळ्या शेपची आहे जरा आणि छान वाटते ती, त्यावर मॅच होऊन जाते. आणि इकडे इतकं उकळतं आहे ना आता दुपारचं, तर म्हणजे असं गरम होतं आहे खूप. तर त्यामुळे म्हटलं मोकळे वगैरे मला केस सोडायचे नव्हते आणि पोनी वगैरे पण मला टाकायची नव्हती. तर मी एक वेणी घालून घेतली खाली आणि थोडे जास्तीचे केस सोडलेत. तर वेणी घातल्यानंतर पण खूप खाली रबर लावू नये आपण, थोडेसे जास्तीचे हा केस सोडावे, म्हणजे आपल्या तळ हाताचा पंजा असतो ना तेवढे तरी कमीत कमी केस सोडायचे. त्यानंतर आज हे लवकर आले होते आणि त्यांना मुलांना घड्याळ घ्यायची होती, कारण तसं त्यांनी प्रॉमिस केलं होतं दोघांना की तुम्हाला चांगले मार्क्स पडले तर घेऊया घड्याळ दोघांना. तर या ठिकाणी दीदीला पण घ्यायचं होतं आणि राजलाही घेतलं मग. त्यानंतर ते असे लवकर येत नाही सहसा, पण काल आले होते लवकर आणि सॅटर्डे संडेला जायचं ठरलं होतं, पण त्यांनी कालच आणलं दोघांना घड्याळ. आणि दीदीला आणलं कॅसिओचं घड्याळ आणलेलं आहे, रोज गोल्ड कलर आहे तिचा. आणि राजला पण आणलेलं आहे सिल्वर कलरचं. तर दोघं खूप खुश झाले होते, मस्त दोघांचं डिस्कशन चाललेलं होतं. आणि कधीतरी द्यायला काही हरकत नसतं मुलांना, ते पण मोटिवेट होत असतात अभ्यास करण्यासाठी. आणि ते म्हणे चला घेऊन टाकूया आज सॅटर्डे संडेची कशाला वाट बघायची. आणि मुलं खूप खुश झाले होते. त्यानंतर घरी आलो, स्वयंपाक केला मस्त आणि जेवणं केली. आणि फ्रेंड्स, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.